आज आपण churma ladoo बनवणार आहोत. churma ladoo आपण गव्हाच्या पिठापासून हे लाडू बनवणार आहोत. पण लाडू म्हटलं की जास्त तुपापासून बनवले जातात, जास्त तुपाचा वापर होतो, त्यामुळे लाडू खाणं अवॉइड केलं जातं. तर आपण आज हे लाडू फक्त 2 ते 3 चमचे तुपापासून बनवणार आहोत, पण एवढेच चविष्ट लागतात आणि हे पौष्टिक असे हे लाडू तुम्ही बनवून आठवडाभर ही स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही आणि एवढे चविष्ट लागतात की एकदा बनवलं तर नेहमी बनवाल. कमी साहित्यही लागतं, अगदी घरामध्ये आपलं जे साहित्य उपलब्ध असतं त्यापासून फक्त 3 साहित्य इथे लागणार आहे, त्यापासून आपण हे बनवणार आहोत. तर एकदा नक्की बनवा आणि जर रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू, सोबतच साईडला जे बेल आयकॉन असतं त्यावरतीही क्लिक करा. बघा लाडू किती मस्त असे दाणेदार आपले लाडू झालेले आहेत. तर यासाठी लागणार आपल्याला इथे गव्हाचं पीठ. तर इथे मी 2 cup गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. कुठली घरातली वाटी घेऊन त्याने तुम्ही मापून घेऊ शकता. तर इथे 2 cup गव्हाचं पीठ आपण घेतलेलं आहे बघा. आता हे जे गव्हाचं पीठ असतं ना ते लाडू बनवण्यासाठी थोडंसं दाणेदार असं लागतं, जाडसर असं लागतं, पण आपण अगदी घरामध्ये जे रोजच्या पोळ्यांसाठी वापरतो त्यापासूनच हे बनवणार आहोत लाडू. तर इथे 2 चमचे मी तूप घेते आहे. तुमच्याकडे जर असं थोडं वितळलेलं तूप असेल तर ते घेऊ शकता. माझं हे घट्ट तूप आहे त्यामुळे मी थोडं वितळून घेते. फक्त हलकंसं तूप वितळेपर्यंतच गरम केलेलं आहे, एकदम कडकडीत गरम करायची काहीही गरज नाही. आणि आता हे तूप आपण छान असं पिठाला व्यवस्थित चोळून घेणार आहोत. पूर्ण जो पिठाचा कणाकणाला हे तूप लागलं पाहिजे. थोडं हलकंसंच गरम केलं आहे त्यामुळे मी पटकन हातानेच मिक्स करून घेणार आहे. जर तुम्ही जास्त कडकडीत गरम केलं तर मग तुम्हाला चमच्याच्या साहाय्याने आधी मिक्स करावं लागेल. तर बघा मस्त असं हाताने व्यवस्थित चोळून चोळून आपल्याला हे पीठ घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, तुपाचं जे मोहन असतं ना ते व्यवस्थित पिठाला लागलं की आपले लाडू छान खुसखुशीत होतात. तर बघा मस्त असं पीठ आपण पूर्ण असं चोळून चोळून घेतलेलं आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, कोणीही सहज बनवू शकतं. आपल्याला काहीतरी नेहमी झटपट असं गोड खाण्याचं मन होतं त्यावेळेस तुम्ही हे लाडू बनवू शकता. बघा अशी मूठ बांधून बघितलेली आहे तर घट्ट मूठ आली म्हणजे आपलं जे तुपाचं मोहन आहे एकदम परफेक्ट आहे. तर कमी वाटत असेल तर थोडंसं एखाद चमचा तूप तुम्ही घालू शकता. आता थोडं थोडंसं पाणी अगदी रूम टेम्परेचरवरचं पाणी आहे घालून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. थोडंसं घट्टसर आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं, एकदम सॉफ्ट असं मळायचं नाही आहे. मस्त असं पीठ आपण हे मळून घेतो आहे. तर पीठ बघा छान असं आपलं मळून झालेलं आहे. थोडा वेळ आपण याला छान असं मळून घेऊया, म्हणजे पीठ आपलं छान असं मळलं गेलं की आपले पोळ्या लाटायलाही सोप्या पडतील. पीठ आपलं छान मळून झालेलं आहे. याला आता वरून आपल्याला तूप वगैरे काही लावायची गरज नाही, कारण आपण पिठामध्येच तूप घातलं होतं. आता याचे आपण छोटे असे गोळे करून घेणार आहोत बॉल, जे आपण रेग्युलर पोळीसाठी बनवतो त्यापेक्षा थोडे मोठे बनवायचे आहेत आपल्याला, कारण याच्या आपल्याला पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर इथे मी हे पोळ्यांचे गोळे बनवून घेतलेले आहेत. आता आपण लाटून घेऊया. तर इथे पोळपाट लाटणी घेणार आहे. याला तेल वगैरे काही लावायची गरज नाही आहे आणि तेल किंवा पीठ न लावताच आपण हे पोळी अशी अलगद हाताने गोल गोल फिरवत पोळपाट लाटून घेणार आहोत. आणि थोडी पातळ अशी आपल्याला ही पोळी लाटायची आहे. तूप आपण यामध्ये घातलं आहे ना, त्यामुळे पोळी लाटायला सहज जमते. तर बघा अशी पोळी मस्त अशी पातळ पोळी मी लाटून घेतलेली आहे. जेवढी होईल तेवढी शक्य तुम्ही पोळी पातळ लाटून घ्या, म्हणजे काय होतं पोळी छान शेकली जाते आणि मग आपले लाडूही छान चविष्ट होतात. तर बघा इतपत पातळ मी पोळी लाटून घेतलेली आहे. आता चलूया आपण गॅसकडे वळूया. गॅसवरती पॅन ठेवला आहे मी तापत आणि पॅन मस्त तापला की आपण ही पोळी भाजून घेणार आहोत. तो दोन्ही साईडने मस्त अशी खमंग अशी आपल्याला ही पोळी भाजून घ्यायची आहे. एकदम मीडियम फ्लेमवरती आपण ही पोळी भाजून घेणार आहोत, म्हणजे पोळी आतपर्यंत व्यवस्थित शेकली गेली पाहिजे. बघा आता एका साईडने छान अशी भाजली गेल्यानंतर आपण याला दुसऱ्या साईडने भाजून घेणार आहोत. तर एखादा कपडा घ्यायचा आहे कॉटनचा आणि त्याने अलगद हाताने अशी कपड्याने आपण ही पोळी जी आहे शेकून घ्यायची आहे, म्हणजे पोळी आतपर्यंत खमंग भाजली जाते आणि मस्त असे लाडू आपले तयार होतात. एकदम घाई करायची नाही, एकदम गॅस फास्ट ठेवून आपण ही पोळी अजिबात भाजायची नाही, लक्षात ठेवा. मध्यम टू लोवरती आपण ही पोळी छान अशी दोन्ही साईडने शेकून भाजून घेणार आहोत. कपड्याने किंवा मग तुम्ही स्पॅच्युलानेही तुम्ही ही पोळी अशी शेकून घेऊ शकता. तर बघा मी स्पॅच्युलानेही आपण अलगद हलक्या हाताने दाबायची, जास्त आपल्याला कडक करायची नाही आहे. तर पोळी बघा मस्त असे वरती थोडे थोडे डाग आलेले आहेत, म्हणजे आपली पोळी जी आहे छान अशी भाजली केलेली आहे. तर अगदी मध्यम गॅसवरती मी भाजते आहे. थोडा वेळ लागतो पोळी भाजायला, पण आपल्याला चांगला रिझल्ट हवा असेल तर आपण पोळी छान भाजून घ्यायची. तर इथे वरून तुम्ही तूपही लावू शकता, पण आपण कमी तुपापासून पोळी बनवतो त्यामुळे मी तूप लावत नाही. आणि याच प्रकारे आपण सर्व ज्या पोळ्या आहेत लाटून भाजून घेतलेल्या आहेत. तर पोळ्या बघा आपल्या छान अशा सर्व भाजून झालेल्या आहेत. आता थोडंसं हलकंसं थंड करून घेतलेलं आहे, असं परातीमध्ये पसरवून ठेवायचे आणि त्यानंतर याचे छोटे छोटे आपल्याला पीसेस करून घ्यायचे, तुकडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला याला मिक्सरमधून बारीक करायला सोपं पडतं. त्या पोळीचे छोटे छोटे मी तुकडे करून घेते. अगदी एकदमच बारीक करायची गरज नाही, कारण आपण हे ना मिक्सरमध्ये फिरवणार आहोत, त्यामुळे ते आपोआप बारीक होतात. तर हे बघा आपल्या पोळीचे छान असे तुकडे मी करून घेतलेले आहेत. आता हे जास्त प्रमाण आहे तर मी 2 बॅचमध्ये यांना वाटून घेणार आहे मिक्सरमध्ये. तर अर्धी आपण पोळ्या आधी वाटून घेऊ, नंतर अर्ध्या पोळ्या वाटून घेऊ मिक्सरमध्ये. अगदी एकदम पण बारीक करायचं नाही, थोडंसं असं दाणेदार रवाळ आपल्याला पाहिजे आहे. तर बघा इतपत असं आपल्याला हे पोळीचं मिश्रण आहे ते वाटून घ्यायचं आहे, एकदम थोडं रवाळ असं झालं पाहिजे. तर आता एका साईडलाही काढून घेऊ आणि उरलेले पोळ्या आहेत त्याही आपण याच पद्धतीने बारीक करून घेणार आहोत.
तर सर्व आपल्या पोळ्या ज्या आहेत मिक्सरमधून छान अशा फिरून घेतलेल्या आहेत, बारीक झालेल्या आहेत. आता परत आपण वळूया गॅसकडे, याला ठेवूया साईडला. आणि आता इथे मी बघा गॅसवरती पॅन ठेवलं आणि त्यामध्ये घेते थोडासा खसखस, 1-2 चमचे मी खसखस घेतलेला आहे. हे आपण लाडूला छान असं वरून लावलं ना की लाडू खाताना खूप छान खुसखुशीत लागतात, खाताना खूप छान लागतात आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतात. त्यामुळे खसखस थोडीशी हलकीशी भाजून घ्या, जास्त डार्क करायची नाही आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असतील खसखस लावणं तर लावू शकता, नाही लावलं तरी चालेल. त्यानंतर खसखस काढून घेतल्यानंतर पॅनमध्ये मी 1 चमचा तूप घेते आहे, जास्त तुपाचा वापर नाही आपण करत. आणि इथे मी थोडे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, ते या तुपामध्ये भाजून घेते आहे. काजू, बदाम आणि मनुकाही घेतलेले आहेत, पण मनुका आधी आपण नाही भाजणार आहोत, थोड्या वेळाने घालणार आहोत. थोडंसं हे काजू आणि बदाम भाजले गेले का नंतर आपण यामध्ये मनुका घालायचे आहेत. हे ड्रायफ्रूट्स हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असतील तर घाला. पण काय होतं, आपण जेव्हा लाडू खातो ना तेव्हा ते मध्ये मध्ये ड्रायफ्रूट्स येतात ना, खूप छान लागतात. ते आता काजू बदाम हलके भाजल्या गेल्यानंतर यामध्ये आपण हे मनुकाही घातलेले आहेत. थोडंसं हलकंसं भाजायचं, कारण मनुका जे आहेत ना पटकन भाजल्या जातात, त्यामुळे थोडंसं हलकंसं आपण मनुका भाजून घेणार आहोत. तर बघा मनुकाही आपले छान अशा भाजल्या गेल्या आहेत, थोडंसं वरती हलका हलकासा कलर आलेला आहे बघा. तर आता हे मनुका आणि ड्रायफ्रूट्स आपण काढून घेऊया. तर ड्रायफ्रूट्स आपण काढून घेतल्यानंतर उरलेल्या तुपामध्ये आपण घालतो 1 वाटी गूळ चिरून घेतलेला आहे. आपण 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं होतं, त्यासाठी इथे मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. आता गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर गुळाचं प्रमाण तुम्ही कमी करू शकता, पाऊण वाटीही घेऊ शकता. पण मी तुम्हाला परफेक्ट इथे मेजरमेंट सांगितलेलं आहे. 2 वाटी गव्हाच्या पिठासाठी आपण इथे 1 वाटी गूळ घेतलेला आहे. आणि गूळ ना शक्यतो बारीक एकदम चिरून घ्या, म्हणजे आपल्याला प्रमाण व्यवस्थित कळतं. तर गूळ आपण छान असं एकदम कमी गॅसवरती आपण हा वितळून घेणार आहोत. त्यामध्ये आपल्याला पाणी वगैरे काही घालायचं नाही, तूप थोडंसं घातलं ना त्यामध्येच आपण हा गूळ आहे छान वितळून घ्यायचा आहे. तर मस्त आपला पूर्ण गूळ बघा वितळला गेलेला आहे. आता इथे ना मी थोडीशी वेलची पावडर घालणार आहे स्वादासाठी. तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल. तर गूळ आपला वितळला आहे, आता आपण यामध्ये घालूया वेलची पावडर. तर ही वेलची पावडर मी थोडीशी साखरेमध्ये वाटून घेतलेली आहे, त्यामुळे थोडीशी अशी साखर आणि वेलची पावडर इथे झालेली आहे. साखरेमध्ये घालून आपण थोडीशी वेलची गरम करून साखरेबरोबर वाटली ना की एकदम बारीक वाटली जाते. तर आता वेलची पावडर छान अशी गुळामध्ये मिक्स केल्यामुळे व्यवस्थित लाडूमध्ये मिक्स होते. तर आपला हा पाक झालेला आहे गुळाचा तयार. तर गॅस बंद करूया आणि आपण हा पाक जो आहे गुळाचा पूर्ण आपण हे जे पोळीचं मिश्रण आपण वाटून ठेवलं होतं त्यामध्ये घालून घ्यायचं आहे.
तर पूर्ण जो गुळाचा पाक आहे आपण इथे घालून घेतलेला आहे. आणि आपल्याला काही एक तारी दोन तारी वगैरे असं काही करायचं पाकाची गरज नाही, फक्त गूळ वितळवेपर्यंतच आपल्याला पाक हा बनवून घ्यायचा आहे. गूळ पूर्ण वितळला की आपण लगेचच त्याला गरम असतानाच लाडूच्या पोळीच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आणि चमच्यानेच वगैरे मिक्स करा, स्पॅच्युलाने किंवा चमच्याने, खूप गरम आहे त्यामुळे. आणि आपण हे जे ड्रायफ्रूट्स भाजून ठेवले होते तेही पूर्ण घालून घ्यायचे आहेत आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण गरम आहे त्यामुळे जर गुळाचा पाक गरम आहे, हात घातला तर हाताला चटके लागू शकतात. त्यामुळे आधी शक्य होईल तेवढं व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्या आणि नंतर मग हाताने एकजीव केला तरी चालेल. तर बघा मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे, छान असं ओलसरपणा आलेला आहे. तर आता हाताने मी मिक्स करते कारण थोडंसं कोमट झालेलं आहे मिक्स केल्यानंतर. आणि हे मिश्रण जास्त वेळ ठेवायचं नाही कारण हे लगेचच घट्ट व्हायला लागतं, गूळ आहे जो घट्ट व्हायला लागतो, त्यामुळे थोडंसं हलकंसं कोमट झालं की लगेचच याचे आपण लाडू वळायला घेणार आहोत. तर हाताने छान असं मिक्स करून घेतलेला एकजीव गुळाचा जो पाक आहे व्यवस्थित या पोळीच्या मिश्रणामध्ये लागलेला आहे. आणि आता याचे आपण लाडू वळून घेऊया. आता लाडू तुम्हाला कुठल्या साईजचे हवे, छोटे मोठे, त्यानुसार तुम्ही लाडू वळून घेऊ शकता. तर मी थोडं मोठ्या आकाराचे करते, यामुळे लाडू खूप दिसायला सुंदर दिसतात. आता तुम्ही छोटे छोटेही लाडू बनवू शकता. हाताने मस्त गोल गरगरीत करायचं आहे. आणि याला आपण ही जी खसखस भाजून ठेवली होती ती लावून घ्यायची आहे. तर हलक्या हाताने बघा व्यवस्थित लावून घ्यायची, जास्त नाही, हलका हलका असं फिरून घेतला की हा लाडू दिसायला खूप सुंदर दिसतो बघा खसखस लावलेला. आणि खसखस शक्यतो भाजूनच घ्या, कच्ची लावू नका. तर याच पद्धतीने आपण बाकी सर्व लाडू बनवून घेऊया. तर लाडू आपले तयार झालेले आहेत. तुम्हाला कसे वाटले मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. याआधीही माझ्या चॅनलवरती मी इन्स्टंट स्वीट्स, पेढे, मलाई पेढे वगैरेची रेसिपीज शेअर केलेली आहे, तीही तुम्ही पाहू शकता. मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर हे झटपट बनवा लाडू आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. आणि रेसिपी आवडत असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही जरूर शेअर करा, म्हणजे त्यांनाही या रेसिपीचा आनंद घेता येईल. नरम मुलायम तोंडात टाकताच विरघळणार हे churma ladoo तुम्हाला कसे वाटले कमेंट्समध्ये जरूर सांगा.